नावा संदर्भात साच तुम्ही करणारे मात्र तुमचा आवाज उठवल्यानंतर येणारे काय विशा प्रकारे कागदी आता दिव्यामधनं सतरा हजार विदाऊट अड्रेस असे मनसे उभाठा आम्ही सगळ्यांनी मिळून काढलेली आहेत त्याची यादी आम्ही वरती गुर्जर साहेबांना दिली त्यांनी स्पेसिफिकली आम्हाला सांगितलं की एक जुलै ही डेडलाईन तारीख आहे त्याच्यानंतर कुठलंही नाव वगळू शकत नाही आणि कुठलंही नाव ऍड करू शकत नाही आणि एक चर्चा झाल्यानंतर आम्हाला सगळ्यांना असं जाणवलं की शासन आपल्याला ह्या वोट चोरीच्या प्रकरणात मदत करू शकत नाही जे करायचं आहे ते पक्षातल्या आमच्या कार्यकर्त्यांना आमच्या बी एल ओला आमच्या बूथच्या लोकांनाच करायला लागेल असं एकंदर आम्हाला दिसलं आम्ही दिव्याचे सगळे पदाधिकारी सगळ्या पक्षांच्या मिळून आम्ही एकाच निकषावर पोचलोय Asteel, athat, आ, कल्यान। कल्यान की शासनाकडनं आम्हाला या बाबतीत मदत होणार नाही हे सतरा हजार खोटी नावं काढायची असतील तर आम्हाला कोर्टात जायला लागेल आणि आम्ही सगळे मिळून कोर्टात जायचे आता पुढच्या आठवड्यात तयारी करतो आता झाली आत्ताच आदरणीय उपविभागीय अधिकारी कल्याण ज्यांच्याकडे कल्याण ग्रामीण एकशे चव्वेचाळीसचा निवडणुकीचा कार्यभार आहे त्यांच्याशी आता सर्वपक्षीय आम्ही त्यांना भेटलो कारण विधानसभेच्या वेळी आपण पाहिलं की कशा पद्धतीने दुबार नावं तिबार नावं आणि इतर सगळे जे प्रकार झाले त्याच्यावरती अंकुश बसावा या आमचे दिव्यातील कार्यकर्ते रोहिदास मुंडे झाला सचिन पाटील झाले आमच्या नाईक ताईक आणि या सगळ्या तिथल्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ सतरा हजारच्या वर दोन प्रभागातून नावं दुबार आहेत प्रकारे हे सगळं त्यांच्याकडे यादी सकट दिलं पत्र दिलं पण त्यांनी असमर्थता अशा पद्धतीने दाखवली की ती यादी एक जुलैला जी यादी होती ती जी आधी पुढच्या महापालिकेच्या निवडणुकासाठी वापरली जाणार आहे आणि त्यात आम्हाला काही करता येणार नाही फक्त त्यांनी एवढंच सांगितलं किंवा दुबार वगैरे त्यांचा एक ऍपिडेव्हिट घेऊन म्हणजे काहीतरी सांगायचं म्हणे थातून मातून हा जो प्रकार चाललेला आहे निवडणुकीच्या कामकाजाचा विशेष करून विधानसभेपासून की एक लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चालू आहे की जे संविधानाने लोकांना जे प्रत्येक नागरिकाला आहे देशाचा नागरिक म्हणून जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा या ठिकाणी निश्चितपणे विचार केला जात नाही आताच आपले राष्ट्रवादीचे अध्यक्ष त्यांनी जे सांगितलं की त्यामुळं की आणि शेवटी यांना असं एक हे असे गृहीत धरून चाललेत की आम्ही काही करावं पण शेवटी याला एक मार्ग त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला कोर्टात जावं लागणार आणि दुसरा मार्ग आम्ही आमच्या पद्धतीने जे आमचे पक्षप्रमुख म्हणजे सर्व पक्षाचे पक्षप्रमुख जे आदेश देतील दे त्या पद्धतीने आम्ही पुढची स्टेप कशा पद्धतीने उचलायची त्याच्यावर निश्चितपणे विचार करू पण कोणत्याही परिस्थितीत यांनी कितीही काळे उद्योग करायचे प्रयत्न केला तरी स्थानिक स्वराज्य संस्था यांना कुठेच कोणताही काळ उद्योग करायला आम्ही संधी देणार नाही ते शासन शासना निवडणूक आहे त्यांच्या पद्धतीने बघेल पण आम्ही आमच्याही पद्धतीने बघू एवढाच इशारा देतो याच्यात एकच आणखीन गोष्ट सांगतो की आम्ही जेव्हा वरती गेलो तर आमच्यावर बी पण प्रतिनिधी होते म्हणजे याच्यावरनं तुम्हाला हे पण कळलं की दिव्यामध्ये ही नावं कोणी टाकून घेतलेली आहेत बाकी काय मला बोलायची गरज नाही शिवसेना शिंदे गट देखील तुमच्या सोबत आहे राईट ते एकच गट असा आहे जो आमच्यामध्ये आता ज्यांनी चोरी केली तोच कसा काय कंप्लेन करायला गेलो मुंडे साहेब एक तारखेला ठाकरे गट आणि मनसेचा मोठा मोर्चा देखील निघणार आहे मात्र हे दुबार नावांचं जे काही प्रकरण आहे हे कुठेही थांब थांबता थांबताना दिसत येत नाही हे मात्र वारंवार आपण निवडणूक आयोगाची भेट घेत निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेत काय नेमकी उत्तरे त्यांच्याकडून येत आहे बघा आम्ही लोकशाही मार्गाने काम करतोय आम्हाला न्याय हा लोकशाही नाही हवा आहे पण जर आम्हाला लोकशाही मार्गाने जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर ज्याप्रमाणे उद्धव साहेब आणि राजसाहेब म्हणालेत की यावेळी हात जोडून नाही तर हात सोडून आपल्याला काम करावं लागेल तर याची प्रचिती नक्कीच या निवडणुकीत तुम्हाला प्रत्येक बुद्ध दिसेल कारण लोकशाही मार्गाने जर निवडणुका करायच्या असतील तर ही दुबार नावं निघाली पाहिजेत लोकशाहीचा कुठेही गला भोटण्याचं काम या सरकारने करू नये अशी आमची विनंती आहे पण या दुबार नावं किंवा बोगस नावं भरून हे सरकार सत्तेवर येते आहे आणि सत्तेचा माज जर ते दाखवत असेल तर हा माज नक्कीच जनता यावेळी त्यांचा उतरवण्याशिवाय राहणार नाही सत्तेसाठी नाही तर सत्तेसाठी आता मोर्चा घेणं आणि आता निवडणूक आयोगांना भेटला काय तुम्ही पुढची प्रक्रिया असेल निवडणूक हो, आयोग हे आम्हाला एकदम उदासीन वाटलं त्यांना काम केलं नाही केलं तरी त्यांचा पगार आहे तो त्यांना मिळतोय हे त्यांना दिसतंय आणि ज्याप्रमाणे अनेक निवडणुका पाठच्या आपण पाहिल्या असेल की आचारसंहिता लागते त्याच्यानंतर नवीन ना नावं जोडली जात नाही किंवा त्यातून उडवली जात नाही पण हे सहा महिन्या आधीची तारीख जुलैची तारीख आपल्याला देतात की त्या आधी ज्या आहेत त्या फ्रीज झालेल्या आहेत त्यातलं कोणतंच नाव काढताही येणार नाही त्यातलं नाव टाकताही येणार नाही म्हणजे हे सगळं षडयंत्र आधीच ठरलेलं आहे त्याप्रमाणे जर या जुलैनंतरची मुलं अठरा वर्षांची झाली त्यांनी मतदान करायचंच नाही का त्यांनी पुन्हा पुढच्या पाच वर्ष थांबायचं का निवडणूक येईल तेव्हा आम्ही मतदान करणार म्हणून म्हणजे हे निवडणूक आयोग आणि सरकार हे सगळं मिली बघत आहे आणि ज्याप्रमाणे एक तारखेचा मोर्चा आहे साहेबांनी सांगितलं की आम्ही कोर्टातही जाणार आहोत पक्ष श्रेष्ठी जे ठरवतील त्याप्रमाणे आम्ही पुढची भूमिका घेऊ पण त्याआधी हा एक तारखेचा जो आंदोलन आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व पक्ष मिळून करणार आहोत आणि निवडणूक आयोगाला त्याची दखल घ्यावी लागेल हे या आंदोलनातून दिसून येईल नाव जेव्हा मतदार संघामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत ठाकरे गट पवार शरद पवार गट याप्रमाणे आपण देखील निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे काय नेमकं त्यांच्याकडून सांगण्यात आलं आमचं जे कल्याण ग्रामीण विधान विधानसभा क्षेत्र आहे या विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे जो दोन प्रभाग आहेत प्रभाग क्रमांक सत्तावीस आणि प्रभाग क्रमांक अठ्ठावीस याच्यावर त्या मतदार नोंदी नोंदणी मतदार नोंदणीवर जेव्हा मी अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की त्या दोन प्रभागामध्ये म्हणजे एक ते सत्याऐंशी अशा याद्या आहेत आणि या दोन सत्याऐंशी याद्यांमध्ये जवळपास सतरा हजार दोनशे बावन्न नाव ही दुबार आहेत निवडणुकीचं पावित्र्य राखण्यासाठी आणि निवडणूक ही प्रामाणिकपणे लढवली जावी यासाठी आज आम्ही निवडणूक मतदार नोंदी जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे की जी दुबार नावं आहेत ती कमी करून ते एकच नाव त्या व्यक्तीचं असावं जेणेकरून निवडणुकीचं पावित्र्य राखलं जाईल म्हणजे आता याच्यामध्ये असा गोळ आहे की एका व्यक्तीचे दोन ते तीन इपिक नंबर क्रिएट केलेले आहेत आणि एका व्यक्तीचं नाव जर समजा एक नंबर यादीत असेल तर त्याच व्यक्तीचं नाव आठ नंबर यादीत आहे आणि बत्तीस नंबर यादीत आहे म्हणजे एक माणूस हा तीन वेळा मतदान करतो तर हे पावित्र्य राखण्यासाठी आणि मत ही निवडणुका या प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आज आम्ही या मतदार नोंदणी अधिकाऱ्याला पत्र दिलेलं आहे भारतीय जनता पार्टी पक्ष हा सत्तेमध्ये देखील आहे केंद्रात पण आहे राज्यात पण आहे मागील अनेक महिन्यांपासून विरोधक आरोप करतायत की मत चोरी झालेली आहे मोठ चोरी झालेली आहे आणि आता तुम्ही देखील आरोप करते की दुबार नावं आहेत हा जो यांच्याकडून ज्या चुक्या झालेल्या आहेत दुबार नावाची जी आहेत ती प्रामाणिकपणे कमी करण्यासाठी आम्ही अर्ज दिलेला आहे